Good evening everyone. All right, so माझा आवाज येतोय का सर्वांना व्यवस्थित? ऑडिओ व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहे का? फटाफट सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, ऑडिओ व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहेत का? Okay, great. So बघा, आपण आत्तापर्यंत रिसर्चचे स्टेप्स सुरू केलेले आहेत आणि त्यामध्ये आपण दोन टप्प्यामध्ये रिसर्च स्टेप्स कव्हर केले होते. आज आपण त्याचा थर्ड पार्ट बघणार आहोत, ज्यामध्ये बाकीचे जे रिसर्च स्टेप्स उरलेले आहेत ते आपण कव्हर करूया. ठीक आहे. Okay, good evening, good evening everyone. चला बघा, रिसर्च स्टेप्सचा आज आपला थर्ड पार्ट आहे. मग Research Aptitude हा जो आपला महत्त्वाचा युनिट आहे त्यावरती आपल्याला एक्झाममध्ये 5 प्रश्न बघायला मिळतात. मग ते easy to moderate, moderate to hard लेवलचे सुद्धा असू शकतात. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण येऊ नये यासाठी आपण काय करत आहोत, रिसर्च ॲप्टिट्यूडला पूर्ण डिटेलमध्ये पाहत आहोत. ठीक आहे. आज आपण त्याचा थर्ड पार्ट बघणार आहोत रिसर्च स्टेप्सचा, ज्यामध्ये तुमच्या पूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या कव्हर होतील. ठीक आहे. आणि त्यासोबतच रिसर्च स्टेपमध्ये काय काय गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, कसं तुम्हाला अभ्यास करायचा, या सर्व गोष्टी कळणार आहेत. ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, शेवटपर्यंत लेक्चर बघायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत, जे पहिल्यांदाच हा सेशन पाहत आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपल्याकडे पेपर 1चा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. पेपर 1 मधील प्रत्येक युनिट जो आहे, प्रत्येक युनिटमधील प्रत्येक कन्सेप्ट जे आहे ते तुमचे कव्हर केले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला तुमच्या एक्सपर्ट्सकडून पूर्ण गायडन्स मिळणार आहे की एक्झामिनेशनमध्ये आपण कशी तयारी करायची आहे, काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत जेणेकरून आपल्याला क्वालिफाय होता येईल. ठीक आहे. यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहेत, जे की तुमच्या फुल सिलेबसवरती मॉक टेस्ट असणार आहे.
त्यासोबतच तुम्हाला पूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, व्हिडिओ लेक्चर्स आपले असणार आहेत, लाईव्ह सेशन्स असणार आहेत, डाऊट सेशन्स, मॅरेथॉन सेशन्स असणार आहेत. ठीक आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिससाठी MCQs आणि PYQsचं PDF देखील मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा, तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल आणि कुठल्याही प्रकारचा जर प्रश्न असेल तर तो तुम्ही इझी वेमध्ये एकदम कॉन्फिडेंटली सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे, आलं लक्षात? सो त्यासाठी तुम्हाला काय करायचं, या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, किंवा प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ॲप्लिकेशनच्या थ्रूसुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, चलो सो फटाफट अजिबात लेट न करता आपण लगेच सुरू करूया. ओके, सो तुमच्या लक्षात असेल आपण काही स्टेप्स पाहिले होते, राईट? यामध्ये आपण बघणार आहोत पाचवा स्टेप. त्यामध्ये जे रायटिंग रिसर्च प्रपोजल आहे, रिसर्च प्रपोजल काय असतं, त्याचे needs, benefits, types of data, justification for funds and other resources, ह्या सर्व गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. डेटा कलेक्टिंग डेटा जो सहावा पार्ट आहे तो आपण डेटाचे मेथड्स, कलेक्टिंग मेथड्स हे आपण पाहिलेले आहेत, लाईक ऑब्झर्वेशन, इंटरव्ह्यूज, क्वेश्चनेअर हे आपण पाहिलेलं आहे. शेड्यूलचा अर्थ असा होतो की असा डॉक्युमेंट ज्यामध्ये पूर्ण तुमचं क्वेश्चनेअर आहे आणि काही जागा दिलेली असते, कशासाठी, उत्तरदात्याला उत्तर देण्यासाठी. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं, तिथे उत्तरदाता काय करतो, त्याच्या प्रश्नाचं उत्तर लिहितो, त्याला शेड्यूल म्हटलं जातं. ठीक आहे, it's not a big deal. त्यानंतर आपण सातवी स्टेप्स पण बघणार आहोत, प्रोसेसिंग अँड अनालायझिंग डेटा. ठीक आहे, एडिटिंग, कोडिंग काय असतं, क्लासिफिकेशन ऑफ डेटा काय असतं, टॅब्युलेशनचा अर्थ काय, अनालिसिस कसं केलं जातं, जनरलायझेशन, हायपोथेसिस टेस्टिंग, ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, हायपोथेसिस टेस्टिंगला आपण ओव्हरव्ह्यू करूया. त्यानंतर हायपोथेसिस टेस्टिंग थोडासा मोठा पार्ट असल्याने हायपोथेसिस टेस्टिंगचे काय प्रकार आहेत ते आपण पुढच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, ऑलराईट, चलो तो सुरू करूया आपण पाचव्या स्टेपपासून, रिसर्च रायटिंग प्रपोजल. ठीक आहे, बघा रिसर्च प्रपोजल काय असते हे अगोदर लक्षात घ्या. जेव्हा आपण रिसर्च सुरू करतो किंवा रिसर्च सुरू करण्याच्या आधी आपल्याला एक रिसर्च प्रपोजल तयार करावा लागतो. प्रपोजललाच प्रस्ताव असं आपण म्हणतो. प्रस्तावचा अर्थ काय आहे, एखादी गोष्ट आपण करणार आहोत, आपण ती करू इच्छित आहोत, आपल्याला एखादी सेवा करायची किंवा काही करायचं असेल, राईट? तर यासाठी आपण काय करतो, अगोदर प्रस्ताव ठेवतो, बरोबर आहे, प्रस्ताव मांडतो, त्यानंतर आपण त्याला जर परमिशन मिळाली तर आपण पुढे सरकतो, राईट? सो रिसर्चमध्ये सुद्धा असंच आहे की आपल्याला रिसर्च प्रपोजल तयार करावा लागतो, रिसर्च प्रस्ताव तयार करावा लागतो. या प्रस्तावाचा अर्थ असा आहे की यामध्ये हे एक असं डॉक्युमेंट आहे की या डॉक्युमेंटद्वारे आपण प्रस्ताव करतोय की आपण एक्सप्लेन करतोय की आपण स्टडी काय करणार आहोत, आपण अभ्यास काय करणार आहोत, आपल्या रिसर्चमधून आपण काय साध्य करणार आहोत, बरोबर आहे. आपण रिसर्च कशी कंडक्ट करणार आहोत, बरोबर आहे. त्यासोबतच आपल्या रिसर्चमध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टींचा वापर करणार आहोत, बरोबर आहे. या सर्व गोष्टी नमूद केलेल्या असतात, या सर्व गोष्टी लिहिलेल्या असतात, त्याला म्हटलं जातं रिसर्च प्रपोजल. सो बेसिकली याचा अर्थ असा आहे की तुम्ही काय करता आहात, तुम्ही तुमच्या रिसर्चबद्दल थोडक्यात माहिती देत आहात, त्याला रिसर्च प्रपोजल म्हटलं जातं. एक लीगल पद्धतीने, एक फॉर्मल वेमध्ये तुम्ही एक डॉक्युमेंट तयार करता जे की तुमच्या रिसर्चबद्दल ओव्हरव्ह्यू देत आहे की तुम्ही रिसर्चमध्ये काय करणार आहात, कसं करणार आहात, कधी करणार आहात, किती कालावधीमध्ये करणार आहात, बरोबर आहे. मग याचा फायदा कोणाला होतो? याचा फायदा बघा, ते पर्पज लिहिलेलं आहे, गाईड फॉर your research. हे रिसर्च प्रपोजल काय आहे? एक गाईड आहे, एक रोडमॅप आहे. कशासाठी आहे रोडमॅप? तुमच्या रिसर्चसाठी. आलं लक्षात? तुमच्या रिसर्चमध्ये तुम्ही कसे करणार आहात, काय करणार आहात, डेटा कलेक्शनची मेथड काय असणार आहे, है ना, डेटा कलेक्शन कधी करणार आहात, ह्याचं पूर्ण ओव्हरव्ह्यू, याचा पूर्ण रोडमॅप, एक ब्ल्यू प्रिंट तुम्हाला रिसर्चच्या प्रपोजलमधून मिळते, राईट. त्यानंतर रिसर्च प्रपोजलचा पर्पज काय आहे तर convince others, right. Convince others याचा अर्थ काय, तुमचं गाईड आहे, है ना, युनिव्हर्सिटी, फंडिंग एजन्सी, करेक्ट, या सर्वांना कन्व्हिन्स करण्यासाठी सुद्धा रिसर्च प्रपोजलची गरज असते. आलं का लक्षात? That your research is worth doing, म्हणजे तुम्ही कन्व्हिन्स करता आहात तुमच्या गाईडला, युनिव्हर्सिटीला, ज्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही रिसर्च करणार आहात, किंवा फंडिंग एजन्सीला, की का या फंडिंग एजन्सीने तुम्हाला funding facilities, fellowship facilities provide कराव्या, राईट. मग रिसर्च प्रपोजल एक अशी गोष्ट आहे की या रिसर्च प्रपोजलमधून त्यांना कळतं की तुम्ही कशावर रिसर्च करणार आहात, तुमचा टॉपिक किती स्ट्रॉंग आहे, बरोबर आहे. तुमच्या रिसर्च प्रपोजलवरून कळतं की तुम्हाला किती फंडिंगची गरज लागू शकते, तुम्ही काय काय करणार आहात त्यावरून. आलं का लक्षात? So your research proposal should be very strong. आलं लक्षात? मग तुमच्या गाईडला सुद्धा तुम्ही जेव्हा कन्व्हिन्स करता किंवा गाईड तुमचा इंटरव्ह्यू जेव्हा घेतो त्यावेळेस सुद्धा तुमच्या रिसर्च प्रपोजलबद्दल थोडीशी माहिती द्यावी लागते, तुम्हाला प्रेझेंटेशन द्यावं लागतं, ठीक आहे. त्यानंतर so that you have thought about the problem in structured way, म्हणजेच तुम्ही समस्येकडे व्यवस्थित व संरचित पद्धतीने पाहिले आहे हे दाखवणे, है ना. आता रिसर्च प्रपोजल असं नाही आहे की आपण सगळे पॉईंट असे थोडक्यात लिहून टाकले, no, everything should be very formal and structured. एका सिस्टमॅटिक पद्धतीने तुम्हाला सर्व पॉईंट्स मेन्शन करावे लागतात, सर्व पॉईंट्स प्रेझेंटसुद्धा करावे लागतात, है ना, जेणेकरून हे guide, university, funding agencies, right, आणि शेवटी सोसायटी, हे सर्व लोक कन्व्हिन्स होतील, है ना. सोसायटीला तर तुमचा रिसर्च प्रपोजलच मिळणार आहे ऑब्व्हियसली. एक जो तुम्ही स्टडी करणार आहे त्याचा मेसेज म्हणून तुम्हाला तुमचा रिसर्च पेपर जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट कोणालाही वाचता येऊ शकतो, बरोबर आहे ना. So that is your overall research. But research proposal काय आहे की तुमचा सुरुवातीचा भाग की तुम्ही काय करणार आहात, बरोबर आहे. ही गोष्ट आहे तुमची रिसर्च प्रपोजल. काय म्हणतात सगळे? Yes Faraz, actually paper 1 जो है वो सबके लिए सिमिलर होता है, सबके लिए सिलेबस सेम होता है, ठीक है, कुछ अलग नहीं है. तो तुम्हारा साइंस रहे, आर्ट्स रहे, कॉमर्स रहे, कुछ भी रहे, सबके लिए सेम होता है, ठीक है. Paper 1 is compulsory. Okay, चला पुढे वळूया ना. हे सर्व पॉइंट्स आहेत, ठीक आहे, जी खूप महत्त्वाचे आहेत. काही एलिमेंट्स आहेत तुमच्या रिसर्च प्रपोजलमधले, जे की तुमच्या रिसर्च प्रपोजलमध्ये असतात, ठीक आहे. जसं की गरज, रिसर्च प्रपोजलची गरज, रिसर्च प्रपोजलचे फायदे, है ना, डेटाचे प्रकार, justification for fund and resources, या सर्व गोष्टी. क्लिअर आहे? बघा आता गरजमध्ये काय येतं की संशोधनामध्ये, बरोबर, किंवा संशोधनाची गरज म्हटलं तरी चालेल. याचा अर्थ काय आहे की त्या अभ्यासामागचा मुख्य हेतू काय है ना, कोणती समस्या आहे, बरोबर, गॅप किंवा जो न सुटलेला प्रश्न आहे, बरोबर, हे दाखवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आलं लक्षात? संशोधन काय होतं की नेहमीच काहीतरी गॅप भरून काढण्याचा प्रयत्न करत असतो, है ना. ते सोसायटीमधला, समाजामधला गॅप असू शकतो, उद्योगातला असू शकतो, शैक्षणिक क्षेत्रातला सुद्धा असू शकतो, बरोबर. परंतु ते वास्तविक समस्यांना उत्तर देण्यासाठी केलं जातं, बरोबर आहे, राईट. आता फॉर एक्झाम्पल आपण बघू शकतो की जर एखाद्या क्षेत्रात आधीच बरीच कामे झालेली असली पण अजूनही एखादा पैलू स्पष्ट नसेल, बरोबर आहे ना, तर त्या गॅपकडे लक्ष वेधून काय करतो आपण, ही संशोधनाची गरज आहे असे आपल्याला सांगावं लागतं, आपल्या रिसर्चमधून आपल्याला मांडावं लागतं, बरोबर आहे. आणि जर गरज नसेल तर संशोधनाचे महत्त्व उरतच नाही, बरोबर आहे. त्यामुळे संशोधन का करणे आवश्यक आहे, बरोबर, हे आहे तुमचा पहिला पॉईंट, म्हणजेच गरज. समजलं? सो यासाठी तुमच्या रिसर्च प्रपोजलमधून हे झळकलं पाहिजे की why your research is necessary, का गरज आहे या रिसर्चची. ठीक आहे. पुढे आहे फायदे. काय आहे पुढचा पॉईंट आहे फायदा. Shows the contribution of your work. संशोधनामुळे शैक्षणिक जग, समाज, उद्योग, धोरणा निर्मात्यांना काय फायदा होणार आहे, तुमच्या रिसर्चमधून ॲक्च्युली काय फायदा होणार आहे हे आपल्याला दाखवावं लागतं, बरोबर आहे.
आता बघा, पहिली गोष्ट तर संशोधनातून होणारे फायदे म्हणजे त्यांचे योगदान, कॉन्ट्रीब्युशन, बरोबर आहे. प्रत्येक संशोधनामुळे काहीतरी शैक्षणिक ज्ञान वाढतंच, कारण आपण काय करतोय, गॅप फाइंड आउट करतोय, बरोबर आहे. मग शैक्षणिक ज्ञान वाढतं, उद्योग किंवा समाजाला काहीतरी नवीन नवीन उपाय मिळतात, बरोबर आहे. काही पॉलिसी मेकर्स आहेत त्यांना योग्य दिशासुद्धा मिळते, करेक्ट. हे फायदे होऊ शकतात, हे बेनिफिट्स मिळू शकतात. आणि जेव्हा पण आपण फायदे मांडतो, फायदे मांडताना हे दाखवावे लागते की संशोधनाचे निष्कर्ष जे आहेत, है ना, फक्त पुस्तकात किंवा जर्नल्समध्येच राहणार नाही, तर त्याचा प्रत्यक्ष जगात सुद्धा उपयोग होणार आहे. फॉर एक्झाम्पल, आपण पर्यावरणामधील संशोधनामुळे काय करतोय, शाश्वत विकासाची म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहे, त्याची नवीन नवीन पद्धती आहेत, है ना, ते मिळू शकतात, राईट. हे आपण करू शकतो. आणि शिक्षणशास्त्रामध्ये संशोधनामुळे अध्यापन पद्धतीसुद्धा सुधरू शकते, बरोबर आहे. आपण ते सुद्धा सुधरवण्यासाठी काही आयडियाज किंवा गॅप शोधून काढू शकतो, राईट. यामुळे काय होतं की बेनिफिट्स आपल्या रिसर्चमधून काय होणार आहे, आपल्या रिसर्चमधून काय फायदा होऊ शकतो हे आपल्याला सांगावं लागतं, ठीक आहे. त्यानंतर आहे टाईप्स ऑफ डेटा. मग आपण एकतर गरज आणि फायदे तर सांगितले, त्यासोबतच त्यानुसार आपण कुठल्या पद्धतीचा डेटा घेणार आहोत आणि त्या डेटाला घेण्यासाठी आपण पद्धत कुठली वापरतो हे सुद्धा सांगावं लागतं. मग तुम्ही मिक्स पद्धत घेणार आहात किंवा मिक्स डेटा घेणार आहात, म्हणजेच प्रायमरी, सेकंडरी, क्वालिटेटिव्ह, क्वांटिटेटिव्ह हे मिक्स घेणार आहात, है ना, की फक्त तुमचं क्वांटिटेटिव्ह असणार आहे, हे सर्व गोष्टी मेन्शन कराव्या लागतात तुमच्या रिसर्च प्रपोजलमध्ये, राईट. मग सर्वे, इंटरव्ह्यू, पब्लिश the reports हे एक्झाम्पल्स आहेत त्याचे, या पद्धतीने मी करणार आहे असं आपल्याला सांगावं लागतं. टाईप ऑफ डेटा, ठीक आहे, हा त्याच्यामध्ये भाग येतो, समजलं. त्यानंतर आहे शेवटी महत्त्वाचं आहे, है ना, फंडिंग फॅसिलिटीज, फेलोशिप वगैरे आपल्याला हवी असेल तर त्याचंसुद्धा जस्टिफिकेशन द्यावं लागतं, ठीक आहे. संशोधन करण्यासाठी निधी जो आहे, जो फंड जो आहे आणि रिसोर्सेस जे आहेत ते लागतातच. मग त्यासाठी आपल्याला जस्टिफिकेशन देणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला पारदर्शकता दाखवावी लागते, राईट. फॉर एक्झाम्पल, समजा की आपण काय करणार आहोत, सर्वेक्षण घेणार आहोत, है ना. मग त्यासाठी आपल्याला छपाई खर्च लागू शकतो, वाहतूक खर्च लागणार आहे, सॉफ्टवेअर खरेदी करायचं असेल किंवा बनवायचं असेल, बरोबर, डेटाचं विश्लेषण करायचं आहे, त्याची साधने आपल्याला हवी आहेत, है ना. या सर्व गोष्टींची माहितीसुद्धा आपल्याला रिसर्च प्रपोजलमध्ये द्यावी लागतात, कारण आपला निधी जो आपल्याला मिळणार आहे तो कुठे लागणार आहे, किती प्रमाणात वापरणार आहोत, हे स्पष्ट जर आपण केलं की संशोधन नियोजनबद्ध आहे असं वाटतं, बरोबर आहे ना. एक स्ट्रक्चर्ड पद्धतीने आहे, नियोजन केलेलं आहे असं वाटतं. मग यामुळे काय होतं, संशोधनासाठी आर्थिक मदत मिळणे सोपं होऊन जातं, निधी मिळण्यासाठी सोपं होऊन जातं. आणि जे काही फंडिंग फॅसिलिटीज देणारे आहेत, फंडिंग एजन्सीज आहेत, बरोबर, त्या संस्थांना सुद्धा खात्री पटते की बाबा योग्य जागेच आपला पैसा जाणार आहे किंवा योग्य प्रकारेच आपला पैसा वापरला जाणार आहे, ठीक आहे.
समजलं सर्वांना? Yes Faraz, we have the paid lectures for everyone. ये देखो, ये नंबर है, यहाँ पे आप कांटेक्ट करिए. Okay, you will get all the information about the courses. ठीक है, आज ही करना फटाफट से. चलो पुढे बघा आता. आता यानंतर एकतर आपला हा पॉईंट क्लिअर झालेला आहे पाचवा. यामध्ये आपण needs, benefits, types of data, justification पाहिलेला आहे. हे रिसर्च प्रपोजलचा जो पॉईंट आहे तो आपला कव्हर झालेला आहे. ठीक आहे, आता आपण बघूया प्रोसेसिंग अँड अनालायझिंग डेटा. आता यामध्ये जे पॉईंट्स आहेत जसं की editing, coding, classification of data, tabulation, analysis, या सर्व गोष्टींना आपण कव्हर करूया. काय आहे तुमचा डाऊट रोहित, सांगा बरं एकदा. सुरू करायच्या आधी एकदा विचारून घ्या, काय डाऊट आहे विचारा फटाफट. अरे बापरे, हा डाऊट आहे का? हो, PDF मिळेल तुम्हाला, ग्रुपवरती मिळेल. चलो पुढे बघा. सातवा जो पॉईंट आहे आपला है ना, प्रोसेसिंग अँड अनालायझिंग डेटा, त्याला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला पॉईंट आहे processing and analysing the data. ठीक आहे, आपलं सहावा स्टेप आहे डेटा कलेक्शन करणं. जेव्हा आपलं सहावा स्टेप कंप्लीट होतो म्हणजे डेटा आपल्याकडे परिपूर्ण येतो. ठीक आहे, आता आपल्याकडे डेटा आहे परंतु तो कशा पद्धतीमध्ये, तो रॉ पद्धतीमध्ये आहे. रॉ इन the sense तो कच्चा आहे आणखीन, मग त्याला आपल्याला पक्क कसं करायचं आहे, राईट. मग त्याला आपल्याला प्रोसेसिंग करायची आहे, त्याचं ॲनालिसिस करायचं आहे, त्याचं क्लासिफिकेशन करायचं आहे, मग टॅब्युलेशन करायचं आहे, या सर्व गोष्टी. त्यामध्ये पहिलं आहे processing and analysing the data. ठीक आहे, ॲनालिसिस पुढचा भाग आहे, पहिले प्रोसेसिंग होतं. बघा, प्रोसेसिंग म्हणजेच याचा अर्थ काय, गोळा केलेला डेटा व्यवस्थित स्वरूपात आणणे. ठीक आहे, आपण जो काही डेटा कलेक्शन केलेला आहे, जो काही डेटा आपण गोळा केलेला आहे, बरोबर आहे ना, तो डेटा आपण आता काय करतो आहे, आपण व्यवस्थित स्वरूपात सिस्टमॅटिक पद्धतीने उतरवतो आहे, बरोबर आहे, त्याला प्रोसेसिंग म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, शाळेतील विद्यार्थ्यांची परीक्षा गुणांची यादी गोळा केली. आता ती एक्सेलमध्ये टाकणे आणि चुकीची नोंदी दुरुस्त करणे. समजलं? हे काय झालं तुमचं? हे प्रोसेसिंग झालं. याला काय म्हटलं जातं? याला म्हटलं जातं प्रोसेसिंग. बरोबर. आता डेटा कच्चा आहे आपल्याकडे, डेटा कच्चा आहे इन the sense आपल्याकडे ओव्हरऑल डेटा आहे, पण त्याला सिस्टमॅटिक पद्धतीमध्ये उतरवायचं आहे. आता त्याला प्रोसेसिंगला करावं लागतं, म्हणजे प्रोसेसिंग पद्धतीमध्ये करावं लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे एडिटिंग अँड कोडिंग. ठीक आहे. आता एडिटिंग अँड कोडिंगचा काय अर्थ आहे? डेटामधील त्रुटी दुरुस्त करणे, माहितीला संख्यात्मक किंवा श्रेणीबद्ध रूपात बदलणे. ठीक आहे. एरर्स असतील काही तर त्या एरर्सला करेक्ट करायचं आहे आपल्याला, बरोबर. आणि त्या डेटाला नंतर एरर आपण करेक्ट केले, मग आपल्याकडे जो डेटा उरलेला आहे त्याला आता आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. कशामध्ये? इन्फॉर्मेशनमध्ये, न्यूमरिकल इन्फॉर्मेशन किंवा कॅटेगरीजमध्ये कव्हर करा किंवा डिवाइड करा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये. ठीक आहे, त्याला म्हणतो आपण एडिटिंग. फॉर एक्झाम्पल, विद्यार्थ्यांच्या अभिप्राय खूप चांगले किंवा छान असे उत्तर आले, त्याला 5 असे कोड देणे. ठीक आहे. आता जसं की असतं ना रिव्ह्यूज म्हणतो आपण त्याला, रिव्ह्यूज, त्या पद्धतीने. मग रिव्ह्यूज ज्यांनी जे जे रिव्ह्यूज दिलेले आहेत 5 पद्धतीपैकी, तसे त्यांना ग्रुप वाईज डिवाइड करायचं आहे. ठीक आहे, तसं त्याला काय करायचं आहे? डिवाइड करायचं आहे. त्याला म्हटलं जातं एडिटिंग. पुढे आहे क्लासिफिकेशन ऑफ डेटा. ठीक आहे. आता काय करायचं आपल्याला? डेटाचं ग्रुपिंग करायचं आहे, है ना. डेटा विषयानुसार किंवा प्रकारानुसार गटामध्ये विभागणे. आपण काय करतोय आता? त्याचे गट केलेले आहेत. एकतर आपण पहिलं प्रोसेसिंग केलं, त्याच्यानंतर त्याचे गट तयार केलं, बरोबर नाही? पहिलं आपण प्रोसेसिंग केलं, त्याच्यानंतर त्याचं एडिटिंग केलं. एडिटिंग केल्यानंतर आता त्याला आपल्याला क्लासिफाय करायचं आहे. क्लासिफाय म्हणजे त्याचं वर्गीकरण करायचं आता आपल्याला. ठीक आहे. आता डेटा विषयानुसार किंवा प्रकारानुसार गटामध्ये विभागायचं आहे, त्याला आपण वर्गीकरण म्हणतो. फॉर एक्झाम्पल, मुलांच्या वयाप्रमाणे गट करणे, 6 ते 8 वर्ष, 9 ते 11 वर्ष, 12 ते 14 वर्ष. ठीक आहे. डिपेंडिंग ऑन your data, कशा प्रकारचा डेटा आहे, बरोबर, त्या डेटानुसार आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. If it is not necessary, it is not necessary to do classification, depending on the data. ठीक आहे, त्याला क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण म्हणतो आपण. वर्गीकरण झालं है ना, तर टॅब्युलेशन आहे. टॅब्युलेशन म्हणजे तक्ते तयार करणे, एका टेबलमध्ये मांडणे, तक्त्यामध्ये त्या गोष्टी मांडणे, बरोबर आहे. माहिती तक्त्यामध्ये मांडणे जेणेकरून तुलना आणि विश्लेषण करणं सोपंच आहे. मग जेव्हा आपण टॅब्युलेशन करतो किंवा तक्त्यामध्ये आपल्याला आपण त्याला उतरवतो, त्यामुळे आपल्याला काय फायदा होतो की त्याला ॲनालिसिस करण्यासाठी, त्याचं विश्लेषण करण्यासाठी सोपं होतं.
बरोबर आहे. त्यासाठी आपल्याला ते सोपं होऊन जातं. फॉर एक्झाम्पल, वयाच्या गटानुसार प्रत्येक गटातील विद्यार्थ्यांची सरासरी गुणांची तक्ता तयार करणे, है ना. आता आपण काय केलं, अगोदर आपण क्लासिफाय केलं एकतर, बरोबर आहे. आपण डिवाइड केलं 6 ते 8 वर्ष, 9 ते 11 वर्ष, 12 ते 14 वर्ष. आता आपण 6 ते 8 वर्ष मुलं जे आहेत, है ना, त्याचं ॲव्हरेज काढणार. 9 ते 11चं, 12 ते 14, म्हणजे सर्वांचा ॲव्हरेज काढणार, बरोबर आहे. कसं ॲव्हरेज करणार, एकदा आपण तक्त्यामध्ये उतरवायचं, मग त्यांची टोटल करा किंवा त्याचा ॲव्हरेज काढा, अशा पद्धतीने. आलं का लक्षात? हे पद्धतीने आपण काय करतो, टॅब्युलेशन करतो. आलं लक्षात? पहिलं काय केलं, प्रोसेसिंग, मग एडिटिंग अँड कोडिंग, मग क्लासिफिकेशन, त्यानंतर टॅब्युलेशन आणि मग ॲनालिसिस. ठीक आहे. मग त्याचं केलं जातं ॲनालिसिस. आता ॲनालिसिस करण्यासाठी काय गरजेचं आहे, मग त्याला व्यवस्थितपणे उतरवणं गरजेचं आहे आणि ते उतरवल्यानंतरच आपण काय करू शकतो, त्याचं विश्लेषण करू शकतो. ठीक आहे. बघा, विश्लेषण काय आहे, म्हणजेच तुम्ही जे काही डेटा प्रोसेस केला, एडिट केला, क्लासिफाय केला, टॅब्युलेशन केलं, आता त्याचं काय करायचं आहे, आपल्याला तपासायचं आहे. त्या डेटाला आपल्याला व्यवस्थितपणे आता तपासून घ्यायचं आहे. नमुने शोधायचे आहेत, महत्त्वाचे निष्कर्ष काढायचे आहेत, बरोबर. फॉर एक्झाम्पल, 12 ते 14 वर्षाच्या मुलामध्ये गणितात सरासरी गुण जास्त आहेत, तर 6 ते 8 वर्षामध्ये कमी आहेत, हे लक्षात येणे. मग हे लक्षात कसं आलं आपल्याला? आपण जेव्हा ॲनालाइज केलं, आपण ॲव्हरेज काढलं, टॅब्युलेशन, क्लासिफाय वगैरे व्यवस्थितपणे केलं. आता आपण काय करतोय, त्या डेटाचं तपासणी चालू केली आहे. मग तपासल्यानंतर आपल्याला कळालं की या या पद्धतीमध्ये किंवा या या विषयामध्ये किती वयांच्या विद्यार्थ्यांनी चांगले गुण केलेत आणि किती वयाच्या विद्यार्थ्यांनी खराब गुण काढलेत. समजतंय? हे आपल्याला ॲनालिसिस केल्यानंतर लक्षात येतं. क्लिअर आहे? Processing, editing, coding, classification, tabulation, analysis. ठीक आहे. आणि त्यानंतर होते हायपोथेसिस टेस्टिंग. हायपोथेसिस टेस्टिंगच्या पद्धती असतात, बरोबर आहे. न्यूमेरिकल डेटा, बरोबर, थेरटिकल डेटा, क्लासिफिकेशन असतं. Checking whether the research hypothesis is valid or not. मग आपण जो हायपोथेसिस बनवला होता, गृहीतक बनवलं होतं, टेम्पररी सोल्युशन काढलं होतं, त्याची आता इथे टेस्टिंग होत आहे. काय होत आहे इथे बघतोय आता आपण की बाबा आपण जो गृहीतक बनवला होता, संशोधनामध्ये जो गृहीतक आपण ठेवलेला होता तो योग्य आहे का नाही हे तपासणं. समजलं? तो योग्य आहे की नाही हे तपासणं म्हणजे तुमची हायपोथेसिस टेस्टिंग असते. फॉर एक्झाम्पल, गृहीतक काय आहे, अधिक वेळ अभ्यास केल्यास गुण जास्त येतात, हे गृहीतक आहे समजा, है ना. तर विद्यार्थ्यांचा अभ्यास वेळा आणि गुणांची तुलना करून तपासणे. म्हणजेच वेळा म्हणजे काय, वेगवेगळे वेळ ज्यांनी घेतलेला आहे, वेगवेगळ्या वेळेला त्यांनी अभ्यास केलेला आहे ते, आणि तुमची गुण, विद्यार्थ्यांची गुण हे कम्पेअर करणं, हे तुलना करणं. ठीक आहे, हे झालं तुमचं टेस्टिंग. पण टेस्टिंगचे वेगवेगळ्या पद्धती आहेत, है ना. टी टेस्ट, है ना, ॲनोवा टेस्ट, हे आपण ते पुढच्या भागात बघणार आहोत की ते हायपोथेसिस टेस्टिंग असतात. आलं लक्षात? ॲनालिसिस झालं की हायपोथेसिस टेस्टिंग आहे. क्लिअर आहे? त्यानंतर होतं जनरलायझेशन, म्हणजे सर्वसाधारणपणे निष्कर्ष काढणे. ठीक आहे, सर्वसाधारणपणे निष्कर्ष काढणे, प्रोसेसिंग, एडिटिंग, बरोबर. त्यानंतर क्लासिफिकेशन, एम I right? हां, टॅब्युलेशन, ॲनालिसिस, राईट, हायपोथेसिस टेस्टिंग आणि मग जनरलायझेशन, म्हणजेच निष्कर्ष काढणे, सर्वसाधारण करणे. विशिष्ट डेटापासून व्यापक निष्कर्ष काढणे. आपण ॲनालिसिस केले, ॲनालिसिस केल्यानंतर आपल्याला काही गोष्टी कळाल्यात. ॲनालिसिस केल्यानंतर हायपोथेसिस टेस्टिंग आपण केली. हायपोथेसिस टेस्टिंग केल्यानंतर आपल्याला कळलं की हे करेक्ट आहे, म्हणजेच नल आहे की अल्टरनेटिव्ह आपल्याला करावं लागणार. हे आपल्याला कधी कळतं? हायपोथेसिस टेस्टिंग केल्यावर कळतं, बरोबर आहे. त्यानंतर मग आपण काय करतो? जनरलायझेशन करतो, निष्कर्ष काढतो. आता उदाहरणार्थ बघा, अभ्यासाचे वेळापत्रक नियमित ठेवणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुण सरासरीने जास्त येतात, असे सर्वसाधारण निष्कर्ष आपल्याला निघाले आहेत. ठीक आहे. So that is your overall step of research after data collection. Data collection एकदा झालं है ना, की मग तुमचे हे सर्व गोष्टी चालू होतात. आणि त्यानंतर एकदा जनरलायझेशन झालं, एकदा का निष्कर्ष निघाला, मग शेवटच्या टप्प्यामध्ये येतं. शेवटचा टप्पा कुठला आहे? शेवटचा टप्पा खूप सोपा आहे, रायटिंग रिसर्च रिपोर्ट. मग तुम्हाला रिसर्च रिपोर्ट लिहायचं. रिसर्च रिपोर्ट म्हणजे काय? मग तुमचं टायटल, पेजचं टायटल है ना, तुमच्या रिसर्चमध्ये काय काय ह्याचा एक अनुक्रमणिका बनवणं है ना, चॅप्टर्स काय काय ते लिहिणं, बिब्लिओग्राफी काय आहे, अपेंडायसिस काय आहे, रेफरन्सेस काय आहे, या सर्व गोष्टी. ठीक आहे, हे सर्व तुमचं शेवटच्या टप्प्यात येतं. आलं लक्षात? एक्झॅक्टली, रिसर्च रिपोर्ट त्याला आपण म्हणतो. ठीक आहे. So this is all about today's session everyone. कळालं का सर्वांना जे काही आपण शिकलो ते आज? पटापट सांगा. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना माहिती नाही आहे की कोर्स कसा घ्यायचा आहे किंवा PDF आपल्याला कुठे मिळणार आहे, तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा प्लीज. ठीक आहे. तुमचे काहीही डाऊट असतील ना, तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. आधीचे लेक्चर, नंतरचे लेक्चर कुठे होतील, सर्व गोष्टी तुम्हाला याच्यावरती कळणार आहेत.
चलो, व्हेरी गुड. चलो everyone, thank you so much. Bye bye.